आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. अहिल्यानगर जिल्ह्यामधील शिर्डी आणि शिंगणापूर या जागतिक दर्जा देवस्थान मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या राहुरी शहरामधील नगर मनमाड रोडवरती पडलेल्या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. त्यामुळे वाहनधारक आणि नागरिकांना ये जा करताना मोठी कसरत करावी लागते. येत्या आठवडेभरामध्ये या रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर शहरामधील नागरिकांच्या वतीनं तीव्र स्वरूपाचे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. बुधवारी 28 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी रस्त्यावरती येऊन नगर मनमाड रस्त्याचा ठेकेदार आणि प्रशासनाचा निषेध व्यक्त करत रोडवरील खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यात कागदी होड्या करून निषेध नोंदवलाय. तसेच संबंधित स्वामी नामक अधिकाऱ्याला फोन करून चांगलेच खडेबोल सुनावले आहेत. तुम्ही या रस्त्याचं काम का मार्गी लावत नाहीये? आम्ही किती वेळा आंदोलने करायची? आम्हाला निव्वळ तुमच्याकडून रस्त्याचे काम होण्यासाठी वेळोवेळी आश्वासन मिळत आहे, मात्र आपण रस्ता दुरुस्त का करत नाहीये? आपल्याला कोणाचा दबाव आहे का? अशा प्रश्नांचा भडीमार तनपुरे यांनी केला. तर येत्या आठवडेभरामध्ये रस्त्यावरील खड्डे न बुजवल्यास राहुरी शहरामधील जिजाऊ चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय.
शहरामधील जुने बसस्थानक ते कॉलेज रोड पर्यंत रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यानं शालेय विद्यार्थी, दूध उत्पादक, नोकरदार, छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्यांना नगर मनमाड राज्य महामार्ग ठेकेदार आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे त्रास सहन करावा लागतोय. यासाठी महिला भगिनींना पश्चिमेकडनं पूर्वेकडे रस्ता ओलांडताना जीव मुठीमध्ये धरून चालावं लागतं. तर आठवडेभरामध्ये शहरामधील नगर मनमाड रस्त्याची डागडुजी न झाल्यास चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशारा तनपुरे यांनी दिलाय. तर याप्रसंगी माजी नगरसेवक सागर तनपुरे, शरद पवार गट राष्ट्रवादीचे राजेंद्र बोरकर, रवींद्र आहेर, माजी नगरसेवक बाळासाहेब उंडे, नामदेव पवार, रवींद्र तनपुरे, धनंजय म्हसे, मयूर बोरकर, अमर पवार, एकनाथ बर्डे, दादाभाऊ रोकडे, विजय उंडे, प्रकाश तनपुरे, छोटू आहेर, गणेश ठोकळे तसेच रवींद्र जगताप, रफिक शेख, ज्ञानेश्वर जगधने, युसुफ बागवान, गणेश कोहकडे, सचिन वराळे, सचिन तनपुरे आदींसह नागरिक, व्यापारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गेला आणि अवजड वाहतूक या रस्त्यावरची बंद झाली. त्याच्या अगोदर आपल्या सर्वांना माहीत असेल की जवळपास रोज एक मृत्यू या रस्त्यावरती झालेला आहे. अवजड वाहतूक बंद झाल्यामुळं कमीत कमी जीवितहानी पुढची टळली, नाही तर कदाचित आणखीन 8-10 जीव या परिसरातले गेले असते. अवजड वाहतूक बंद झाल्यामुळं तो तरी जीवितहानी झालेली नाही. पण मात्र आता पुढचा प्रश्न जो आहे, या कपाऱ्या मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत, डांबर.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.